नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे अर्णव आणि राकेश दोघे एकमेकांशी बोलत असतात. तर मग अर्णव राकेशला विचारतो की कशी झाली तुमची टूर? याच्यावरती राकेश म्हणत असतो ती टूर कशी झाली आपण नंतर बोलूयात का, त्याच्या आधी मला तुझा कान पिळायचा आहे, कारण आमच्या रिलायन्स स्टोअरकडनं मला असं कळलं आहे, म्हणजेच की अंजलीकडनं राकेशला कळालेलं असतं की तो कामाच्या व्यापामध्ये तब्येतीकडे लक्षच देत नाही. मग आता आजी म्हणू लागते, अगदी बरोबर बोललात, तुम्हीच पिळा त्याचे कान, कारण तो आमचं तर काहीच ऐकत नाही. राकेश आता म्हणू लागतो, हो आजी नाही, मी गंमत करतोय, असा कसा मी त्याचा कान पिळेल? म्हणजे ज्या मुलाने मला त्याची एवढी गोड बहीण बायको म्हणून दिली त्याचा कान कसा काय पिळू शकतो मी? राकेश आता म्हणतो, अर्णव तू तब्येतीकडे लक्ष दे, कामाचा व्याप जरा कमी कर. मग त्याच्यानंतर अर्णव लगेच गंमत करत म्हणतो, आता तुम्ही आलात ना, ताईच्या व्यापातून माझी सुटका होईल. मग आता राकेश सुद्धा म्हणतो की त्याच्या तावडीत मी सापडेल त्याचं काय? इकडे आता अंजली लगेच त्यांच्या दोघांचंही बोलणं पाहता म्हणते की तुम्हाला आल्या आल्या फक्त मीच सापडले का? तर मग राकेश म्हणतो, अगं फक्त गंमत केली. राकेश आल्यामुळे सगळ्यांच्याच चेहऱ्यावरती स्माईल आलेलं असतं. मग त्याच्यानंतर राकेश आता सगळ्यांना म्हणतो, तुम्ही उभे काय, बसा ना, मी तुमच्या सगळ्यांसाठी गिफ्ट्स आणलेत ते तुम्हाला देतो. आणि मग त्याच्यानंतर राकेशने त्यांच्या सगळ्यांसाठी आणलेले गिफ्ट्स मागून घेतो. राकेशने आजीसाठी एक शॉल आणलेली असते आणि मग राकेश ती शॉल आता आजीला देतो. मग आजी आता म्हणते, खूप छान शॉल आहे आणि माझा अगदी आवडता रंग आहे. तर मग राकेश म्हणतो, हो मला माहिती आहे, म्हणूनच तर मुद्दाम हा रंग निवडला ना. त्याच्यानंतर या नाटक्या राकेशने मामांसाठी एक स्मार्ट वॉच आणलेलं असतं. मामा म्हणत असतात त्याची सगळ्याची काय गरज होती, पण मात्र राकेश म्हणतो गपचूप घ्या, कारण तुम्ही परके आहात का? राकेशने मामीसाठी साडी आणलेली असते. राकेश आता ती साडी मामीला देतो आणि गंमत करत म्हणतो, तुम्ही ही साडी नेसलात ना मामा पुन्हा तुमच्या प्रेमात पडतील. त्याच्यानंतर राकेशने आकाशसाठी एक लेटेस्टच आलेला स्मार्टफोन आणलेला असतो. ते सगळं पाहता आकाश खूप खुश होतो आणि प्रेमाने लगेच राकेशला मिठी मारतो. आणि मग त्याच्यानंतर राकेशचा लाडका मेहुणा म्हणजेच की अर्णव, त्याने याच्यासाठी एक वेगवेगळे परफ्यूम आणलेले असतात, कारण आता अर्णवला वेगवेगळे परफ्यूम लावायला आवडतात. राकेशने गिफ्ट दिल्यानंतर अर्णव आता म्हणू लागतो की जिजू खरंच thank you, पण याची खरंच काही गरज नव्हती, फक्त ताईसाठी गिफ्ट आणलं असतं ना तरीसुद्धा पुरेसं झालं असतं. तर मग आता राकेश लगेच म्हणतो, अरे बापरे, या सगळ्या गडबडीमध्ये तिच्यासाठी काय आणायचं राहूनच गेलं. तर मग आता आजी म्हणते हे शक्यच नाहीये, पण मात्र राकेश म्हणत असतो, अहो आजी मी खरंच सांगतोय, मी खरंच गिफ्ट आणायचं विसरलो. त्याच्यानंतर अंजली आता शांत होते. तर मग राकेश लगेच अंजलीकडे येतो आणि तिला म्हणतो की अंजली खरंच सॉरी, मी खरंच कसं विसरलो मलाच कळलं नाही, मी सगळ्यांसाठी घेतलं आणि तुझ्यासाठी घेणारच होतो काहीतरी, पण माझ्या लक्षातच नाही आलं. तेवढ्यात लगेच अंजली आता हात समोर करते, कारण अंजलीला माहीतच असतं की राकेशने तिच्यासाठी काहीतरी घेतलंय म्हणजे घेतलंच आहे. तर मग आता राकेश लगेच त्याच्या खिशातनं कसला तरी बॉक्स काढतो आणि तो अंजलीच्या हातामध्ये देतो.
त्याच्यामध्ये कसली तरी चेन असते. तर मग आता राकेश ती चेन बाहेर काढतो आणि अंजलीला दाखवत म्हणतो की सगळ्यात आधी तुझ्यासाठी गिफ्ट घेतलं. अंजली आता राकेशने आणलेली ती चेन पाहते आणि आता राकेश विचारतो कसं वाटलं? तर मग अंजली सांगते की एकदम सुंदर आहे. आकाश आता लगेच म्हणतो की जिजू असं नाही चालणार, तुमच्या हाताने तुम्ही ताईच्या गळ्यामध्ये लॉकेट घालायचं. मग त्याच्यानंतर राकेश आता स्वतःच्या हाताने ते लॉकेट अंजलीच्या गळ्यामध्ये घालू लागतो आणि हे सगळं पाहता अंजली खूपच खुश असते. मग राकेश आता अंजलीच्या जवळ बसतो आणि घरच्यांना विचारतो, सांगा मग आता कशी दिसतीये माझी बायको? तर मग आजी लगेच म्हणते की अति सुंदर दिसतीये. मग आता इकडे लगेच मामी लगेच म्हणते, मला वाटलं खरंच अंजलीचं गिफ्ट विसरलात की काय. आणि मामी लगेच तिच्या साडीला म्हणजेच की राकेशने दिलेल्या गिफ्टला कवटाळते. मामीला असं वाटलं असतं अंजलीचं गिफ्ट विसरलं म्हणजे आता माझी साडीच तिला देणार की काय. राकेश आता म्हणतो असं कसं मामी, कसं विसरू मी माझ्या बायकोचं गिफ्ट? ज्या दिवशी माझ्या बायकोला विसरेल तो माझ्या जगातला सगळ्यात शेवटचा दिवस असेल. राकेशचं हे बोलणं पाहता अंजली लगेच त्याला म्हणते, अहो काय चाललंय तुमचं, काही काय बोलताय? मग आता आजी म्हणते की जेवायला चला, भूक नाही लागली का? मग आता सगळे जेवण करण्यासाठी तिकडनं निघून जातात. त्यानंतर रात्री आता अर्णव एक्सरसाइज म्हणून फुटबॉल खेळण्यासाठी बाहेर आलेला असतो. अर्णव घराच्या बाहेर येतो आणि त्याची गाडी समोरच लावलेली असते. तेवढ्यात अर्णवला त्या गाडीची काच फुटलेली दिसते आणि अर्णवला लगेच ईश्वरीचं बोलणं आठवतं की आत्ता जरी माझ्याकडे पैसे नसतील ना तरीसुद्धा तुमचे परत पैसे करण्याची माझी नियत आहे. कडेशाची कसम, तुमचे 50,000 रुपये परत दिल्याशिवाय मी मुंबई सोडून जाणार नाही. आता त्याच्यानंतर ईश्वरीचं आणखी बोलणं आठवू लागतं की मी तुमचे पैसे देईनच, कारण हम इंदौर से है, उधार रखते भी नहीं और देते भी नहीं. अर्णव इकडे आता फुटबॉल ग्राउंडवरती येतो. तो आता त्याच्या घराच्या बाजूला फुटबॉल खेळतच असतो आणि आता गोल करण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र अर्णव टेन्शनमध्ये असतो, त्याच्यामुळे बॉलच खाली जात नसतो. अर्णवचा बॉल आता त्या बास्केटमध्ये जातो आणि त्याच्यानंतर तो खाली पडतो आणि खाली लगेच तो बॉल ईश्वरी पकडते. तिथे ईश्वरी आलेली नसते, पण मात्र अर्णवला तसे भास होत असतात. ईश्वरी बॉल कॅच करत करत अर्णवकडे येते आणि त्याला म्हणते की बघा तुमच्या गाडीची काच, तुमच्या गाडीची ती फुटलेली काच काय बढिया दिसतीये ना. तर मग अर्णव आता ईश्वरीला म्हणतो हे बघ मी तुला सांगतोय, पण मात्र तेवढ्यात लगेच ईश्वरी तिकडनं गायब होऊन जाते. अर्णवला आता ते पुढे काही बोलूच देत नाही. तेवढ्यात आता ईश्वरी तिच्या मागे येते आणि आता बोलू लागते, काच किती जरी महंगी असली ना तरी सुद्धा ती फुटतेच, असाच तुमच्या पैशाचा घमंड सुद्धा एक दिवस फुटणार आहे. अर्णव परत बोलू लागतो, पण मात्र ईश्वरी परत तिकडनं गायब होते. अर्णव ईश्वरीला इकडे तिकडे पाहू लागतो. त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवच्या समोर येते आणि त्याला म्हणू लागते, ओ अर्णव राजे शिर्के, जर तुम्ही माझं लॉकेट परत नाही केलं ना तर मी तुमच्या सगळ्या गाड्यांच्या काचा फोडून टाकेल, पैशात सुद्धा मोजता येणार नाही असं नुकसान करेल मी तुमचं. हम तो इंदौर वाले है, जो कहते है वो करते है. अर्णव आता जोरात तो बॉल ईश्वरीच्या अंगावरती फेकतो, पण मात्र ईश्वरी अचानक तिकडनं गायब झालेली असते.
आणि आता ईश्वरीचं ते सगळं बोलणं पाहता अर्णव तर भयंकर चिडलेला असतो. त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच तिथे आता ड्रायव्हर येतो आणि आता अर्णवला म्हणतो, सर एक थोडं बोलायचं होतं, जर तुम्ही म्हणत असाल ना तर गाडीची काच चेंज करून घेतो, ती चांगली नाही दिसत आहे. तर मग आता अर्णव लगेच त्या ड्रायव्हरवरती ओरडत म्हणतो की गाडीच्या काचेला अजिबात हात लावायचा नाही. मग आता तो ड्रायव्हर तिकडनं निघून जातो आणि आता इकडे अंजली तेवढ्यात बाहेर येते आणि ती गाडीची फुटलेली काच पाहते. अंजली आता स्वतःशीच विचार करत म्हणते, गाडीची काच एवढी फुटली, नेमका ॲक्सिडेंट झालाय की काय झालंय काही सांगतच नाहीये हा. अंजली आता अर्णवकडे येते आणि त्याला म्हणते, चिंटू काय झालं, गाडीची काच कशी काय एवढी फुटली? तू मगाशी म्हणालास की काहीतरी झालंय, पण बट काय झालं ते का नाही सांगितलंस? अर्णव विचारत असतो, नेमकं सांगशील का काय झालंय ते? अर्णव काहीही बोलत नसतो, तो शांत असतो. तर मग अंजली म्हणते, चिंटू तू मला सांगितलंच नाही तर मला कसं कळेल? पण मात्र अर्णव त्याचा त्याचा बॉल फेकत असतो. आता अर्णवच्या चेहऱ्यावरची ती अस्वस्थता पाहता अंजलीला समजतं अर्णव नक्कीच तिच्यापासनं काहीतरी लपवतोय. ते सगळं पाहता इकडे आता अंजली म्हणते की तू नक्कीच लपवतोयस, एरवी सगळ्या गोष्टी तुला पर्टिक्युलर लागतात, टेबलवरचा साधा एक पेपर इकडे तिकडे झाला तरीसुद्धा नाही चालत तुला, आणि आता ही फुटलेली काच तू अशीच ठेवणार आहेस का? हे मला बिलीव्ह नाही होते. अर्णव आता अंजलीला म्हणतो, ताई काय चाललंय तुझं, या सगळ्याचा इथे काय संबंध आहे? अंजली आता म्हणू लागते, हे बघ चिंटू, तुझ्या धाकाने तुझ्यासमोर बोलायला सुद्धा घाबरतात. मगाशी तुला आकाशने विचारलं की दादा काय झालंय गाडीच्या काचीला, कशी काय फुटली, तर तू काहीही सांगितलं नाही. एरवी तू असा इथे बास्केटबॉल खेळत खेळत असतो जिथे कोणी बोलायलाही नाही आणि विचारायलाही नाही. हे बघ चिंटू, तू माझ्यापासनं काहीही लपवू नाही शकत, सांग बरं मला का अस्वस्थ आहे तू? अर्णव आता चिडत म्हणतो की मी अस्वस्थ नाहीये, दिवसभरात असं खूप काही घडत असतं पण मला फरक नाही पडत. अंजली आता अर्णवच्या हातातला तो बॉल घेते आणि त्याला म्हणते की चिंटू फरक पडतो, क्लिअरली मला दिसतंय तुझ्या चेहऱ्यावरती. अर्णव आता अंजलीवरती चिडत म्हणत असतो, ताई तू मला का त्रास देतीयेस, प्लीज तू जा ना. अर्णव त्याचा त्याचा परत बॉल खेळू लागतो आणि मग त्याच्यानंतर आता इकडे अंजलीला अर्णवच्या बोलण्यामुळे वाईट वाटतं म्हणून ती लगेच आता तिकडनं निघून जाते. अर्णवला इकडे समजतं की आपण काहीतरी चुकीचं बोलून गेलोय म्हणून अर्णव आता त्याच्या ताईला सॉरी म्हणू लागतो, पण मात्र तो अंजलीला गेलेला पाहतो. अर्णव आता स्वतःशीच विचार करत म्हणतो की त्या मुलीमुळे मी आज ताईवरती चिडलोय. त्यानंतर आता इकडे जयूने पिण्यासाठी पाणी मागितलेलं असतं. ईश्वरी आता तिला तांब्याभर पाणी घेऊन येते. तर मग आता जयू लगेच म्हणते, तांब्याभर पाणी आणलंस, फक्त घोटभर पाणी मागितलं होतं, मला काय नाही आंघोळ करायची आहे का? तर मग ईश्वरी लगेच आता जयूला चिडवत म्हणते की तुला एवढंसं पाणी कसं पुरेल आंघोळीसाठी? जयूला तेवढ्यात लगेच फोन येतो आणि जयू फोनवरती बोलत असते की हो आहेत साड्या, खूप आहेत. आणि मग त्याच्यानंतर जयूला फोनवरती काहीतरी सांगितलं जातं. तेवढ्यात तिथे नमू येते. जयू आता लगेच फोन ठेवून देते आणि देवाला म्हणते, देवा तू माझी परीक्षाच बघतोयस. नम्रता आता विचारते की अगं आत्या झालंय काय? जयू आता सांगू लागते, अगं मी इंदोरवरनं साड्या आणून इथे बॅचलर बिझनेस करते ना, एक खूप बढिया ऑर्डर मिळणार आहे, पण मात्र त्यांना उद्या सॅम्पल्स बघायचे आहेत. पसंत पडले तर एकदम मोठी ऑर्डर मिळणार आहे. ईश्वरी लगेच म्हणते, अगं मग आत्या हे तर एकदम बढिया काम होऊन गेलंय, पण तुझा चेहरा असा काय? तर मग जयू लगेच आता ईश्वरीवरती ओरडत म्हणते, अगं कंबर धरली आहे माझी, कशी जाणार आहे मी साड्या घेऊन? पैशाची खूप गरज आहे आणि त्यातून खाण्यापिण्याचा खर्चसुद्धा वाढणार आहे मला. तू दिसतेस एवढीशी, पण मात्र दिवसभर चरत असतेस आणि तूच माझा खर्च वाढवणार आहे. चांगला चान्स मिळणार होता, गेला तो. ईश्वरी आता लगेच ओरडत म्हणते, चान्स नाही गेलेला. ईश्वरी आता फुल फिल्मी ॲक्टिंग करत म्हणते की मैं हूं ना, मी करते ते काम. नम्रता सुद्धा आता हसत असते आणि जयूला सुद्धा ईश्वरीचं ते बोलणं पटत असतं. इकडे दुसरीकडे अर्णव असा ओरडलाय ते पाहता अंजली आता दुःखी झालेली असते आणि तिच्या रूममध्ये येऊन घडलेल्या प्रकरणावरती विचार करत असते. अंजली तिच्या रूममध्ये अशी अस्वस्थ बसलेलीच असते, तेवढ्यात लगेच तिथे राकेश येतो. राकेश अंजलीला पाहतो आणि त्याला समजतं की तिला काहीतरी झालंय, पण मात्र तो तिच्याकडे दुर्लक्ष करतो. तेवढ्यात लगेच मागणं अर्णव येतो आणि पुढे आरशाच्या काचेमध्ये राकेशला अर्णव दिसतो. अर्णवला हे असं आलेलं पाहता राकेशच्या डोक्यामध्ये आता वेगळीच आयडिया येते. राकेश लगेच आता इकडे अंजलीकडे येतो. अंजलीच्या जवळ येऊन बसतो. तिचा हात आपल्या हातामध्ये घेतो. अंजली आता विचारते, काय हे मध्येच? याच्यावरती राकेश म्हणतो, आमच्या राणी सरकार कसल्या तरी टेन्शनमध्ये दिसतायत. अर्णव आता रूममध्ये येत नाही, तो तिकडनं निघून जाऊ लागतो आणि आता इकडे अंजली बोलू लागते की काही नाही हो, चिंटूचीच काळजी आहे. पण मात्र अर्णव मध्येच थांबतो आणि अंजलीचं बोलणं ऐकू लागतो. राकेश आता विचारतो, काय झालं? तर मग आता अंजली सांगू लागते, काय झालं हेच तर कळत नाहीये. चिंटू थोडासा स्वभावाने रागीटच आहे, पण हल्ली जरा जास्त चिडचिड करतोय आणि तो चिडचिड नेमकं का करतोय हे विचारलं तर तो काही सांगतच नाही. पण मात्र राकेश म्हणत असतो, अगं सांगेल ना तो, तुला नाही तर कोणाला सांगणार आहे, कारण जीवापाड प्रेम करतो तुझ्यावर. अंजली म्हणत असते, नाही तसं नाहीये, पण त्याच्या रागाची जरा भीतीच वाटते मला, तो रागाच्या भरामध्ये काहीही करू शकतो. राकेश आता नाटकं करत म्हणत असतो, अर्णव रागीट आहे पण तितकाच समजूतदार सुद्धा. अंजली म्हणत असते, त्याला नक्कीच काहीतरी चालतंय आणि यातनं काही वेगळं तर नाही होणार ना. पण मात्र आता राकेश म्हणू लागतो, मी एक सुचवू का? मला असं वाटतं की त्याचा राग शांत झाला ना की तू एकदा बोल त्याच्याशी मोकळेपणाने, मला खात्री आहे की तो त्याला नक्की सांगेल की काय झालंय. तर मग आता अंजली सुद्धा म्हणते की बोलतो त्याच्याशी. आणि आता राकेशला तर माहीतच असतं की अर्णव मागे आहे म्हणून. राकेश आता नाटकं करत अंजलीला म्हणतो की अंजली, मला ना असं तुझा अटेन्शनमधला चेहरा बघून ना खूप त्रास होतो. तेवढ्यात लगेच तिथे आजी येते आणि आजी अर्णवच्या मागे उभी असते. राकेश इकडे अंजलीला म्हणत असतो की तुला जे काही वाटतंय ते तू मोकळेपणाने माझ्याशी बोलत जा ना, मी आहे ना इथे, मी सगळं काही बघू शकतो, पण मात्र माझ्या बायकोचा असा काळजीने कोमजलेला चेहरा कधीच नाही बघू शकत. इकडे हे ऐकल्यानंतर इकडे आजींना सुद्धा खूप आनंद होतो आणि अर्णव सुद्धा खूप हॅपी होतो. अंजली आता एक स्माईल देते आणि राकेश लगेच म्हणतो, आता कसं बरं, मला आत्ताशी वाटतंय की मी जिवंत आहे आणि श्वास घेतोय. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जयू लगेच ईश्वरीवरती ओरडत म्हणते की तुला घरातलं एक साधं काम जमत नाही आणि तू साड्या विकणार आहेस का? ईश्वरी लगेच आता फिल्मीपणा करत जयूचे पाय धरते आणि तिला म्हणू लागते की बस काय आत्या, एवढंच ओळखलंस का तुम्हाला? अगं एकदा भरोसा ठेवायला पाहिजे होतास गं माझ्यावर. तर मग आता जयू लगेच ईश्वरीला म्हणते, हे फिल्मी शांत बस, भरोसा सोडून तर तू काहीही बोल, तुला मी पाठवणारच नाहीये. ईश्वरी लगेच आता जयूला म्हणते, हे बघ आत्या, मी इथे आल्यापासून तुझ्या जिंदगीमध्ये प्रॉब्लेम्स आलेत की नाही? जयू म्हणते हे 100% खरं आहे. तर मग ईशू म्हणत असते, हा मग तेच प्रॉब्लेम सोडवण्यासाठी एक मोका तू म्हणताय ना. अगं आपण का चॅलेंज आहे, मी या सगळ्या साड्यांचे असं डील करून येते की नाही ते बघ. आपण को मालूम आहे हा माल कसा खपवायचा. जयू आता ईश्वरीला म्हणते, म्हणजे तू माल खपवणार आणि ते पण सगळा? तर मग ईश्वरी म्हणते हो. जयू लगेच आता नम्रताकडे पाहते. नम्रता सुद्धा हसत असते. जयू थोडासा विचार करते आणि आता ईश्वरीला म्हणते, बरं ठीक आहे जा, पण माल खपवून यायचा, धंदा बंद नाही करून यायचा. आता इकडे जयू म्हणू लागते की त्यांनी माझ्या मोबाईलवरती काहीतरी लोकेशन का काय पाठवलंय, ते तुझ्या मोबाईलवरती फॉरवर्ड करून घे. आणि मग त्याच्यानंतर इकडे ईश्वरी म्हणू लागते, याच्यामध्ये घराचं नाव नाही दिलं. तर मग जयू म्हणते, या घराचं नाव शांतीवन आहे, तू हे करतीयस तोपर्यंत सॅम्पलसाठीच्या साड्या बाहेर काढते. जयू आता उठते आणि आता ईश्वरी लगेच जयूला चिडवत म्हणते, आत्या कंबर धरलीये ग. तर मग जयू लगेच आता कमरेला हात लावते, अय्याई करत तिकडनं निघून जाते. ईश्वरी आता लोकेशन सेंड करते आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी एकदम खुश असते. नम्रता आता विचारते की ईशू नेमकं तुझा प्लॅन काय आहे? ईश्वरी आता म्हणत असते, माझा प्लॅन तर आहेच. कसं आहे माहिती का, मला नोकरी करण्यासाठी आत्याची परमिशन पाहिजे आणि आत्याची परमिशन मिळण्यासाठी हे तिचं डील ना एकदम खुश करून टाकायला पाहिजे. आता ताई तू बघ, मी या सगळ्या साड्या विकून येते की नाही ते. ईश्वरी सुद्धा खूप खुश असते आणि नम्रता सुद्धा खूप खुश असते. आणि मग त्याच्यानंतर आता इकडे जयू लगेच ओरडत म्हणते की गॅसवरची भाजी बघा की परत जाळवणार आहे. नम्रता लगेच गॅसवरची भाजी पाहण्यासाठी तिकडनं निघून जाते. ईश्वरी आता लगेच स्वतःशीच म्हणते, ईशू अब तुझे नोकरी करने से कोई नहीं रोक सकता. आणि ईश्वरी त्या विचारांमध्ये सुद्धा खूप खुश असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, आजी आता अर्णवला म्हणू लागते की मी तुझ्यासाठी मुली बघायला सुरुवात करणार आहे. आता ते सगळं बोलणं मामी ऐकत असते. अर्णव आता म्हणतो, ठीक आहे तू बघ मुली, पण मी लग्न नाही करणार. आजी लगेच आता आश्चर्याने अर्णवकडे पाहायला लागते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे राकेश गाडीमधनं चाललेला असतो. आता राकेश चाललेला असतो, पण मात्र तेवढ्यात तिकडनं आता ईश्वरी जात असते. पण मात्र राकेशचं लक्ष आता इकडे ईश्वरीकडे गेलेलंच नसतं. त्याच्यानंतर अर्णव आता इकडे टेरेसवरती व्यायाम करत असतो आणि ईश्वरी इथे आता त्याच घरामध्ये आलेली असते जिथे अर्णव राहतोय. मग त्याच्यानंतर ईश्वरीचं लक्ष अर्णवकडे जातं. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.